जय शिवराय मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे कलमला, शर्ती आहेत. तर बैल पण गेल्यात पुढे आणि तुमच्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजे संत्या आणि कुंडा याच पळणारी जोडी. तर बिंजोडचा पण प्रयत्न बघू, नाव टाकू नाही तर नाही, जमली तर जमू पण. चला मग दाखवतो. चला मित्रांनो, पोचलोय आता अड्ड्यात आणि गाडी पण लावतोय. इथे लावायची गाडी आणि इकडे अड्डा आहे आणि सोन्या आणि भुंगा पण आलेला आहे, तर तो पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला सोन्या खुटारीचा आणि भुंगा दाखवत आहे आता. आता इकडे बांधलेत भुंगा आणि सोन्या. आता बघायला चाललो आम्ही. हे बघा.
कोणता पण घ्या 100ला. टोपी 120, रुमाल 100. कोणता पण घ्या 100. 100 100.
टोपी आहे, पडका आहे, चष्मा आहे, कलिंगड आहे, चिकन पकडा आहे, वडापाव आहे, गरम गरम आहे.
आपल्या समोर आहे गाडा मालक. जमले का शर्यत? कुणा बरोबर?
कुठलेरी सोनरपाड्यावाले येतात ते.
बघा, नाव काय पाहिलं?
साहेबा.
साहेबा. आणि कोण आहे जोड?
बलमा पिंपलोल्याचा.
पिंपलोल्यांचा बलमा आहे मित्रांनो. पुढच्या वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. चला निघतो आता आणि दुसरी बैल दाखवतो. चला मित्रांनो, ते शर्यत जमले आता आमची गुंडा आणि संत्या. आता पाणी करू.
चला पाठी मोकळे करा मधले प्रेक्षक. गाडी सुटते बघा. सावकार ग्रुप बोले गाडी लगेच काढतायत ना संदेश दादा? गाडी काढताय का लगेच? ठीक आहे, चला लगेच गाडी त्यांना काढायची.
कधी आणलं? जमले.
लागेल लागेल.
लांबूनच घे.
अरे संत्या.
बघा एवढा सुंदर गाडी निघाली. कडक टाकळकरांची गाडी, संते आणि गुंडाची गाडी, सुंदर अशी गाडी पालथीवर चालली बघा. मागच्या सीझनला गावठीमध्ये बघा याच गाडी.
हाय.
थांब गाडी. ए थांब. इथे जरी त्याला थोडं.
ए पडला बघ.
आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
तीन. तर मित्रांनो, विष्णू पाटील यांचा सर्जा चेअर जमले.
चला, नामांकित बिंजोरच्या गाड्या, महत्वपूर्ण गाड्या आजच्या मैदानात जमले बघा. लवकरात लवकर जमले. चला, लवकरात लवकर गाड्या काढा. ओम साईराज प्रसन्न गणेश सुंदर मोठं नसलं.
तर
एकवीरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पवार, कोसगाव अंबरनाथ, आपले सुद्धा बैल देवला.
आणि इकडे पळणारे बघा मांगरुळकरांची गाडी आणि कैलास रघुनाथ ताजी दोन मंगेश धुळे चोरवले नेरळ.
अच्छा गांड.
गाडी बघा समोर. आणि आता आपल्याला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
हो, तेच वासरू ते बघ. पुढे वाढतोय रे.
मारी नसरापूरची गाडी.
नाही.
नाही, पुष्पा नाही.
जाऊ द्या गाड्या.
बघा, प्रेक्षक लढत झाली बघा मित्रांनो. सुंदर गाड्या धावतात, दोन गाड्या आण. तर मित्रांनो, डामशे, नारायण शेठ डामशे यांचा बैल निघाला बघा, नंद्या.
आता मागाशी अर्धा झाला.
धन्यवाद. आपला अभिनंदन पुन्हा एकदा.
इंदोरची प्रेक्षक ड्रायव्हर गाडी बघा मित्रांनो.
समोर 200चं बक्षीस त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन समोर.
आणि तिकडे वाघा पण निघाला, वाघ्या.
आता शर्तीमध्ये दाऊद साहेब, धन्यवाद.
तर मित्रांनो, भुंगा बरोबर शाहीर आणि सुंदर आहे.
कृष्णा शंकर परे मांगरेकरांचा.
तो बघा, शाहीर आणि सुंदर.
सोबत पळणारे निसर्ग दादा कशेरे कैलास मते यांचा नंद्या.
प्रेक्षकनी लढत आहे.
गाडी पळते चालली बघा. नका देऊ मध्ये. जाऊ द्या गाड्या. गाडी बघा समोर पळणारे बघा.
गावठी.
गाडी आली पाठवर. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, ते बघा, सर्जा निघाला. बिंदोडची प्रेक्षकनी लढत होणार आहे.
नंदी आणि भव्या.
सागर ड्रायव्हर चिंचोडे यांच्या गाडी चला. खाली बघा समोर. हो, खाली बसले त्या उभे राहा. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये
अच्छा.
बडा परफेक्ट टोकन आले माझ्याकडे. गाडी समोर.
अर्रा अर्रा अर्रा.
आणि
आली, लागली.
आणि आता जरा शर्तीमध्ये गावी साहेब धन्यवाद. आणि आमचे नितीन शेठ
तर मित्रांनो, भोंगा चालला आणि सोने आहे त्याबरोबर आणि विरुद्ध पार्टी सुंदर आणि शाहीर आहे.
बघा इकडे वाईन गोल निघाला प्रधान. आणि सायरा प्रसन्न एक्सेल यांना आजच्या मैदानात झालेले गावदेव प्रसन्न, गावदेव प्रसन्न तेजू गणेश मोडक, साखरोली मार्केवाडी. ठीक आहे. मोडक परा, माफ करा, साखरोली मोडक परा. इकडे जलवा निघाला बघा. सिंगम बेडा ग्रुप बदलापूरकरांचा जलवा आणि जलवा सुरुवात. आणि सरकार तिकडे वाघे आणि शंभू सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आणि निर्वाद वर्चस्व पंकज ड्रायव्हरचा. शर्यत तोडवली पळण्याच्या मैदानात स्वरूपात लवकर करतो. बघा वासरू. समोरचे प्रेक्षक सावध रामा, समोर गाड्या पळतायत. जिगर गाडी पळते बघा जिगर. गाड्या सुटल्या. बिंदूची महत्वपूर्ण गाडी मैदानामध्ये पोहोचली बघा.
सर्जा पुढे. सर्जा.
निर्वाद वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. सुंदर गाडी पाहिली आता जरा शर्तीमध्ये.
भारत तो
नाही टाकला. नंदी आहे, नंदी आला बघ.
नंद्या लागला.
ही शर्यत पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. दोन बादल्या 11,000 रक्कम आहे. आणि सुंदर बघा.
वस्त्रांची कमाल आहे. अशमचे बापू धोनी. अरे बघा समोर, लक्ष द्या. आणि आता आलेला शर्यतीमध्ये दारी साहेब, धन्यवाद.
निकेत आहे भला नाही का?
बैलांच्या मार लागता कामाला, बैल पकडा.
बहीण नाही घे ना. असं घे ना.
हे बोलू त्याला, घ्या त्याला.
काय काय काढी.
नाही बसेल ना विमानला उतरायचे.